अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. उद्या आहे दहा मे, वार शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. यामुळे या दिवशी अनेक महत्त्वाची कामे, शुभ कार्य, विवाह, सोने चांदी खरेदी करणे किंवा मालमत्ता खरेदी करणे यासारख्या गोष्टी ज्या असतात तर त्या दिवशी केल्या जातात. कारण या दिवशी आपण या गोष्टी केल्या तर त्या अश्वत राहतात, त्या कधीही संपत नाही, त्याचा कधीही संप होत नाही. म्हणून या दिवशी अनेक महत्त्वाची कामं जी आहेत तर ती देखील केली जातात. अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तर हा आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आहे. या दिवशी आपल्याला पितरांची सेवा, उपासना, उपाय करायचे असतात. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंनी परशुरामाचा सहावा अवतार धारण केला होता, म्हणून हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान कुबेर आणि धनाची माता लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते. आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी दुपारी बारा वाजता आपल्या घरामध्ये अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने पितृ हे तृप्त होतील, आशीर्वाद देतील, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदू लागेल, घरातील सर्व दोष अडचणी हे दूर होऊन सात पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, खास करून अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तर हा दिवस आपल्या पितरांच्या स्मरणार्थ असतो. या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा नाही केली तरीही चालेल, परंतु तुम्हाला पितरांची सेवा ही आवर्जून करायची आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की आमचे सासू सासरे हे जिवंत आहे, मग आम्ही पितरांची सेवा करायची नाही का? तर पहा, आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष हा लागत असतो. यामुळे आपल्याला प्रत्येकाला आपल्या घरामध्ये पितरांची थोडीफार सेवा ही आवर्जून करायची आहे. कारण जर घराला पितृदोष लागलेला असेल तर घरामध्ये अनेक अडचणी या येतात. जसे की पहा, आपल्या घरामध्ये जी मुलं असतात मुलांची प्रगती होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं असतात परंतु मुलांचे विवाह जुळून येत नाही, कुंडलीमध्ये काहीतरी अडचणी येतात. त्याचबरोबर घरामध्ये भरपूर कष्ट, मेहनत, तडजोड केली जाते परंतु पैशाला पैसा लागत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात किंवा कष्ट आणि मेहनत करून योग्य योग्य जो मोबदला आहे तर तो आपल्याला मिळत नाही. यामुळे आर्थिक अडचणी आपल्याला येत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण वाढत जातं, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले कोणतेही महत्त्वाचे कामं हे देखील पूर्ण होत नाही.
आणि सतत अपयश जे आहे तर ते आपल्याला येत असतं. म्हणून बघा, पितृदोष जो आहे तर तो दूर करण्यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पितृ हे पृथ्वी तलावरती येत असतात आणि ते आपल्या घरी येत असतात आणि म्हणून त्यांना तृप्त करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणून आपल्याला हा उपाय या दिवशी करायचा आहे. बघा, या दिवशी तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ घरामध्ये करा केळीचं पूजन करायचं आहे. करा आणि केळीचं पूजन कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी कालच डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही तो पाहून त्या पद्धतीने तुम्हाला करा पूजन हे करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला उपाय सांगणार आहे, जो उपाय तुम्हाला उद्या ठीक बारा वाजता आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय कोणी करायचा आहे तर आपल्या घरातला जो कर्ता पुरुष असतो तर त्या कर्त्या पुरुषाने हा उपाय करायचा आहे. आता बारा वाजता हा उपाय का करायचा आहे, कारण बाराचा जो टायमिंग असतो या टायमिंगमध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो. आपले पितृ अक्षय तृतीयेच्या दिवशी जेवणासाठी आपल्या घरी येत असतात आणि यामुळे त्यांना तृप्त करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी ठीक बारा वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी बघा तुम्हाला लागणार आहेत हवनकुंड. आता तुमच्या घरामध्ये असेल तुम्ही हवनकुंड घेऊ शकता. हवनकुंड नसेल तर तुम्हाला एखादं लोखंडाचं जे भांडं असतं तर ते घ्यायचं आहे. तेही तुमच्याकडे नसेल तर मोठी मातीची पंती असेल तर ती तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये तुम्हाला ज्या गाईच्या शेणाच्या गौऱ्या असतात बघा तर त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. अगदी एक दोन टाकायच्या आहेत. अगदी छोटे छोटे गौऱ्या असे तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं ना तिथे तुम्हाला मिळून जातील. जे सिटीमध्ये राहतात त्यांच्यासाठी, जे गावाकडे राहतात त्यांना गावाकडे या शेणाच्या गौऱ्या हव्या तेवढ्या मिळतात. मग त्यांनी एका गौरीचे अगदी दोन तीन तुकडे करायचे आहेत छोटे छोटे आणि ते तुम्हाला घ्यायचे आहेत. जास्त तुम्हाला गौऱ्या घेण्याची गरज नाही. त्या हवनकुंडामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि यामध्ये तुम्हाला टाकायचं आहेत आंब्याचं लाकूड. अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याच्या झाडाला म्हणजे आंब्याच्या पानांपासून फळापासून ते खोडापर्यंत सगळ्या गोष्टींना विशेष महत्त्व असतं. आंब्याचं झाड हे नकारात्मकता, वाईट संकट, अडचणी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जाते. यामुळे आंब्याच्या झाडाचं जे वाळलेलं लाकूड असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याचा एक तुकडा का होईना किंवा तुम्हाला जास्त मिळाली तर ती तुम्हाला टाकायची आहेत. त्याचबरोबर बघा यामध्ये तुम्हाला चार ते पाच भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. तसेच यामध्ये तुम्हाला दोन लवंगा आणि दोन हिरवी वेलची टाकायची आहेत आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे, हे तुम्हाला जाळायचं आहे. आता हे कुठे जाळायचं आहे तर हे तुम्हाला तुमच्या घराच्या हॉलमध्ये मधोमध बसून तुम्हाला हे जाळायचं आहे. कर्त्या पुरुषानेच हे प्रज्वलित करायचं आहे. यानंतर एका साईडला तुम्हाला थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि हे प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला थोडं थोडं तूप जे आहे तर त्यामध्ये टाकायचं आहे आणि सोबत एक आंबा घ्यायचा आहे. पिकलेला आंबा तुम्हाला घ्यायचा आहे आणि ह्या आंब्याचा रस जो आहे ना तो तुम्हाला त्या हवनमध्ये थोडा थोडा तुम्हाला टाकायचा आहे. अगदी एक दोन थेंब जे असतात ना ते तुम्हाला टाकायचे आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही तुमच्या घरामध्ये अक्षय तृतीयेनिमित्त घरामध्ये कराकेळी पूजन केलं असेल तर ते तुम्ही जो नैवेद्य ठेवलेला होता तर तो नैवेद्य तुम्हाला घ्यायचा आहे. सगळं त्या ताटामधले असणारे पदार्थ तुम्हाला एकत्र कुस्करून घ्यायचे आहेत आणि तो नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला त्या हवनामध्ये थोडा थोडा टाकायचा आहे. असं म्हणतात की आपण जर हवनामध्ये या वस्तू टाकल्या तर या वस्तू आपल्या पितरांपर्यंत पोहोचत असतात. जो धूर होतो त्या धुरामार्फत आपले पितृ हे तृप्त होतात आणि ते आपल्याला बघा आशीर्वाद देत असतात. जेव्हा ते आपण ही सेवा करत असतो तेव्हा ते बघत असतात, यामुळे ते आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देत असतात. यामुळे आपल्या घरातील सगळ्या अडीअडचणी ज्या आहेत ना त्या निघून जातात, घरात सर्व काही सुरळीत होतं, घराची प्रगती व्हायला सुरुवात होते. यामुळे तुम्हाला हा उपाय उद्या ठीक बारा वाजता आपल्या घरामध्ये करायचा आहे. कारण अक्षय तृतीयेची जी पूजा असते ती आपण सकाळी केली तरीही चालते, परंतु पितरांची पूजा ही दुपारीच करायची असते बारा वाजेपर्यंत. आणि म्हणूनच दुपारी बारा वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर जी स्त्री असेल ती जर गेलेली असेल तर तुम्हाला एक सुवासीन जेवू घालायचे आहेत, पुरुष गेलेला असेल तर तुम्हाला एक पुरुष जेवू घालायचा आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. नक्की करून पहा. हा उपाय केल्याने शंभर टक्के तुमच्या सर्व अडचणी ज्या आहेत ना त्या दूर होतील आणि ह्या अडचणी अक्षय राहतील. कारण अक्षय तृतीयेला आपण ज्या चांगल्या गोष्टी करतो त्या अक्षय राहतात, त्यांचा कधीही संप होत नाही, त्या कधीही संपत नाही, त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.